कधी कधी लोक पटकन नाही मॅडम, हे आता परवाच मी कोकणात होते, तर गाडीत बसले आणि बाहेर सगळे फोटो वगैरे देऊन झाले होते, गाडीत बसले आणि म्हटलं चला चला आपण निघूया, आता नेक्स्ट डेस्टिनेशनला पोहोचायचं.
हां, हां, हां.
तर इतक्यात एक कपल आणि एक छोटं बाळ जे झोपलं होतं त्या आईच्या खांद्यावरती, खूपच लहान होतं, म्हणजे अगदी एक वर्षाचं वगैरे असेल ते. तर ते काका म्हणाले, मॅडम ह्याला जरा म्हणजे खिडकीत घ्या हे बाळ, असं त्यांचं म्हणणं होतं.
अच्छा.
मी म्हटलं अहो ते झोपलंय पोर, म्हटलं तुम्ही म्हटलं उभे राहा, म्हटलं काही हरकत.
झोपले. नाही, नाही, नाही.
तर त्यांचं म्हणणं होतं की तू निदान बाळाला तरी हातात घे. तर खूप अशा वेगवेगळ्या रिॲक्शन्स येतात.
बरोबर, बरोबर.
अर्थात त्या सगळ्या प्रेमापोटी असतात. आणि आशिष, खरं सांगायचं तर माझ्या आईचं म्हणणं आहे, आता काही ऍक्टर्स असं म्हणणं असतं की फक्त जेवताना नका डिस्टर्ब करू किंवा फॅमिली बरोबर आहे, ते लोकांनाही कळतं. पण लोकांना असं वाटतं की this is my last chance probably, कधी मी हिला भेटणार आहे पुन्हा, पुन्हा कधी भेटणार आहे.
बरोबर, भेटू शकतो का? हां.
तर माझ्या आईचं असं प्रामाणिक म्हणणं आहे की तू ज्याच्यासाठी म्हणून हे स्ट्रगल केलेलं आहेस, ही तीच वेळ आहे.
हं.
लोकांनी तुला ओळखावं, तुझ्याबरोबर फोटो घ्यावे किंवा तुझ्या कामाचं कौतुक करावं.
तीच वेळ.
फोटो घ्यावे म्हणजे अर्थात आत्ता ते सगळं फोटोचं खूप आहे म्हणून, नाहीतर लोकांनी ओळखून माझ्या कामाचं कौतुक करावं ह्याच्यासाठीच हा सगळा घाट घातलायस ना इतकी वर्ष.
हं. हं. घाट घातलेला आहे.
तर तिचं म्हणणं आहे की तू जेवणाच्या ताटावरून उठून त्यांना तो फोटो द्यायला हवास असं मला वाटतं.